मित्रांनो, भोगवादाने सध्या एवढा कहर केला आहे की तुम्हाला पैशाची अडचण बिलकुल पडत नाही. वैध अवैध कोणत्याही मार्गाने तुम्हाला पैसा उपलब्ध होतो. कारण सध्या आपले भारतीय संविधानाखाली जे काही कायदे कानून आहेत ते तंतोतंत पाळल्या जाऊ नाही राहिले, ॲक्सेप्ट कास्ट रिलेटेड. पण ही गोष्ट बरोबर नाही. हा भोगवाद आपल्याला विनाशाकडे नेईल, विनाशाकडे नेईल. आणि ज्याला आपण राष्ट्रहित म्हणतो, राष्ट्रहित तोट्यामध्ये येईल. आणि वा असं व्हायचं नसेल तर तुम्हाला त्यागवादाशिवाय पर्याय नाही. त्यागवादामध्ये शरीर तर बलवंत राहतेच, पण मनही अतिशय स्ट्रॉंग राहते, तुमचे संस्कार चांगले राहतात. त्यागवादामध्ये सर्वच आलं, सर्वच आलं, त्याच्यामध्ये दुःखाचं कारणच नाही. पण भोगवादामध्ये भोगवादामध्ये तुम्हाला दुःख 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 दुःख. कारण एकदा भोगाची चटक लागली की माणूस मागे सर सरत नाही. भोगासाठी वाटेल ते वाटेल ते. आणि आपण आज सोशल मीडियामध्ये, पेपरमध्ये हे पाहतो आहे, काय धांदरदिंगा चालू आहे. तरुण मंडळी कशी रस्त्यानं हिंडतायत, बोलतायत आणि त्याचे व्हिडिओ पहा, हे पहा, ते पहा, पाहावल्या जात नाही. म्हणून आज घडीला खरी गरज कशाची असेल तर भोगवाद सोडून त्यागवाद अंगीकारणे. आणि त्यासाठी श्रीकृष्ण महात्माने गीता सांगून ठेवली आहे, ज्यामध्ये सर्वच गोष्टी कव्हरअप केल्या आहेत. पहा, तुमच्या पसनी पडते का? मायसेल्फ Ramdas Khandagde. आणि हा भोगवाद कशामुळे खूप? पैशाची बिलकुल चणचण नाही, पैशाची बिलकुल चणचण नाही. तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला वाटेल तेवढा पैसा भेटतो, वाटेल तेवढा पैसा. वैध मार्ग, अवैध मार्ग, जसं जमेल तसं देणारे भरपूर आहेत, घेणाऱ्यांचे हात कमी आहेत. अहो, लोक म्हणतात पैसा घ्या, भोगा आणि आमची दुकानदारी वाढवा, हे बरोबर नाही. आपला पैसा आपल्याच घरी, आपल्या देशात राहायला पाहिजे. त्यासाठी त्यागवादाशिवाय पर्याय नाही. Myself Ramdas Khandagale.